पुणे जिल्हा परिषदेमार्फत सुरू असलेल्या क्लायम्बिंग धोरणाविरोधात महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाने तीव्र संताप व्यक्त केला आहे स्मार्ट स्कूल नंतर आता आरोग्य केंद्राची कामं एकत्रित येऊन तब्बल कोटीची एकच निविदा काढल्यामुळे छोट्या कंत्राटदारांवर तपासमारीची वेळ आली आहे या अन्यायाविरोधात महासंघ पुणे कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन आणि बेरोजगार अभियंता सोसायटीचे सदस्य यांनी एकत्रित येऊन प्रशासनाला निवेदन दिलं धोरण तातडीने थांबवा अन्यथा तीव्र आंदोलन छेडू असा इशाराही यावेळी देण्यात आला हजार ते दीड हजार लोकांची नोंदणी आहे आणि या नोंदणीमुळे प्रत्येकाला व्यवसाय मिळतोय आज जर पाहिलं तर ग्रामीण भागातला जर कोणता कृषी बेरोजगार अभियंता असेल त्या कुटुंबाला वाटतं माझा मुलगा इंजिनियर झालं बाजारामध्ये व्यवसाय मिळत नाही नोकरी मिळत नाही परंतु जिल्हा परिषद असेल पीडब्ल्यूडी असेल या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून शासनाच्या धोरणाच्या माध्यमातून काम मिळतं एखादं काम घेतो त्या शासनाच्या नियमाप्रमाणे जिल्हा परिषदेला सव्वीस so, चौतीस आणि चाळीस अशा प्रकारचं आरक्षित करायचं काम दहा लाखाचं तीस लाखाचं अशा प्रकारचा शासनाने जे आर काढलेला आहे आणि पीडब्ल्यूला तेती तिथे चौतीस आहे परंतु काही ठराविक अधिकारी मंडळी जाणीवपूर्वक ही कामं सगळी एकत्र क्लब केली जातात मागच्या वेळेस जर आपण पाहिलं असेल तर जवळपास दोनशे पन्नास कोटीचा निधी पुणे जिल्हा परिषदेमध्ये आपल्याला शिक्ष शाळा दुरुस्ती करता आला आणि शाळेच्या नवीन खोला बांधण्याकरता आला त्या संदर्भामध्ये आम्ही आता ते सन्माननीय जो साहेब यांना बऱ्याच वेळा भेटलो त्यांच्याकडनं आम्हाला कोणतेही ठोस आश्वासन मिळलं नाही अशा अडीचशे कोटीच्या निधीची ज्या कामांची संख्या तीनशे दोन होती त्याच्यामध्ये जर पाहिलं आपण तर दहा लाखांच्या कामांची संख्या बारा होती दहा ते तीस लाखांच्या कामांची संख्या एकोणऐंशी होती आणि तीस लाख ते पन्नास लाखांच्या कामांची संख्या जवळपास सत्याऐंशी होती आणि पन्नास लाख ते दीड कोटी या कामांची संख्या जवळपास दीड कोटी होती आणि फक्त आठच कामं होती जी दीड कोटीच्या पुढं होती आज आपण सर्वजण जिल्हा परिषदेमध्ये रीत पैसे भरून जिल्हा परिषदेची नोंदणी करून घेतो अपेक्षा इथं असते की आम्हाला रोजगार मिळावं शासन शासन स्तरावरती म्हणताय की बेरोजगारी रोज, कमी करायचं पण या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून ज्या संस्था आहेत त्या संस्थेमध्ये रोजगार उपलब्ध होऊ शकतो परंतु जाणीवपूर्वक हा रोजगार एकत्रित करून अशी सगळी कामं क्लब केली तालुकावाईल दोनच कामं काढली साडेआठ साडेआठ कोटीची आणि ती कामं मोठ्या लोकांना दिली आज जिल्हा परिषदेच्या माध्यमातून गावातली गटरं असतील शाळा असण रस्ते असल त्या गटरीमध्ये आपण काम करायचं गटरी आपण साफ करायची आणि ज्या ठिकाणी तो ठेकेदार कुठेतरी मोठा होईल अशी कामं क्लबिंग करून ती मोठ्या लोकांना द्यायची हे जे धोरण सध्या जिल्हा परिषद पुण्यामध्ये अवलंबलं जाते त्याला आपण पूर्णपणे काढून विरोध केला त्याच्या माध्यमातून आपण मुंबई हायकोर्टामध्ये गेलो परंतु मुंबई हायकोर्टाने आपल्या त्या ठिकाणी बाजू ऐकून घेणं गरजेचं होतं ते ऐकल्याने त्यांनी सांगितलं की तुम्ही सुप्रीम कोर्टामध्ये जा आज तुम्ही आम्ही सर्व शेतकऱ्यांची पोर आहेत सुप्रीम कोर्टामध्ये लढायचं म्हणजे आज जवळजवळ दहा पंधरा लाख रुपये कुठून आणायचे आपण आणि जर असाच पायंडा पाडला तर उद्याच्या तीस चोपन्न असन पंचवीस पंधरा असन ही कामं जर क्लब केली तुम्ही आम्ही रोजगारासाठी कुठं जायचं आज पण पाहिलं तर पीएससी मध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये दोन दोन अडीच अडीच कोटीची करून पाच कोटीची कामं मंजूर झाली आज जिल्हा परिषदेने पूर्ण जिल्ह्याचं सौसष्ट कोटीचं एकच काम काढलेलं आहे तुमचं आमचं माणूस दोनशे कोटीचं काम घेऊ शकतो का भरू शकतो का याबाबत आज आपण फक्त निवेदन देणार आहे आपण दोन दिवसामध्ये सगळ्यांनी निरोप दिले होते आणि जर हाच प्रकार घडला तर आपण सगळेजण रस्त्यावर येणार आहे प्रत्येकाने बस्टरी घेतलेली आहेत प्रत्येकाचे चार लेबर आहेत प्रत्येकाचे काही स्वप्न आहेत पण जर अशा प्रकारे कामं कुलब केली गेली तर तुमचा आमचा रोजगारच जाणार आहे आपला चरित्रार्थ चालवणे आपल्याला अवघड होणार आहे आपण सगळेजण रस्त्यावरती येणार आहे त्यामुळं यासाठी आपण आज सगळेजण निवेदन देण्याकरता आलेलो आहे निवेदन दिल्यानंतर प्रशासनाने याच्यामध्ये जर काही बदल नाही केला तर येत्या आठ दिवसामध्ये आपण सगळेजण या ठिकाणी पुणे कोंडार असोसिएशनचे पण अध्यक्ष आहेत आपण सगळे मिळून वीज जर शासनाला अल्टिमेट देऊन पोलिस यांची परवानगी घेऊन येत्या सात आठ दिवसामध्ये तीव्र प्रकारचं आंदोलन करू माझी जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधींना विनंती दी� आहे आगाम जिल्ह्याचे सगळ्या आमदार खासदार मंत्री महोदयांना सगळ्यांना पत्र दिलेलं आहे आज तुम्ही जर पाहिलं तर प्रत्येक मंत्र्याकडे प्रत्येक आमदाराकडे सत्तरऐंशी टोको टक्के लोक जातात माझ्या पोरला रोजगार दे माझ्या परला काम दे पण दुर्दैव आहे की ते लोक कोणाला काम देऊ शकत नाही परंतु त्यांच्याच मतदारसंघामध्ये मत आज ही बेकारी वाढत चाललेली आहे जाणीवपूर्वक अधिकारी त्यांचा रोजगार हिरावून घेतात आमचे सर्व लोकप्रतिनिधी विनंती आहे राजकारण राजकारण पद्धतीने करा पण तुमच्या पोरांचा रोजगार हिरावून घेतला जातोय त्यांना कुठंतरी उभं राहण्याची संधीगिरी उभी राहते हे क्लबिंगचं धोरण तात्काळ बंद केलं पाहिजे आज आपण पाहिलं तर मराठीवरती पाठी मग आठ राही बराच वपो झाला मराठी भाषा माझी विनंती आहे की मराठी भाषा तर आहेच ती मात्र भाषा आहे पण मराठी भाषा जो बोलतो तो तरुण पण व्यवसायामध्ये टिकला पाहिजे तो जर टिकला गेला नाही तोच रस्त्यावरती आला भिकारी आला तर त्या काय मराठी भाषेचं करणार आता आपण त्याच्यामुळे कमीत कमी हा रोजगार कुठं राहून घेतला जाणार नाही शासनाच्या सर्व ज्या काही संस्था आहेत शासन नियमाप्रमाणे जे जे शासनाने सांगितलेलं आहे त्याच्याप्रमाणे त्यांना काम आरक्षित करणं आणि ही क्लबिंगची धोरण कर तात्काळ बंद करणं अशा प्रकारची मागणी करता आपण आहे आपण आता सन्माननीय सीओ साहेब आहेत नाही आहेत आदरणीय अॅडिशनल सीओ साहेबांना आपण आता निवेदन देणार आहे याच्यामध्ये प्रशासनाने आमची विनंती आहे लोकप्रतिनिधी लक्ष घालावं की हा क्लबिंगचा व्यवसाय जो काय चालू आहे कशासाठी चाललंय काय चाललंय आम्हाला कुणावरती आरोप करायचा नाहीये सगळ्यांना माहिती आहे कशा करता चाललं जातं दहा जणांना ठेकेदारांना भेटण्यापेक्षा एक ठेकेदार भेटला सगळ्या गोष्टी होतात त्याच्याकरता या गोष्टी चाललेल्या आहेत प्रशासनाचं म्हणणं आहे की बाबा आमच्याकडे टेंडर चारशे काढायची एक काढायची कशा करता अरे शासन तर मायबाप आहे शासन असलं कधी म्हणलंय का शासन असं असलं तर शासन महाराष्ट्र एकच टेंडर काढावं हो, पूर्ण महाराष्ट्र शासनाचं कशा करता टेंडर शासनाने त्याच्याकरता त्याची यंत्रणा ठेवलेली न्याय काय म्हणतो की शंभर गुन्हेगार सुटले तरी चालल पण एक बे गुन्हेगार सुटला नाही पाहिजे त्याला शिक्षण नाही झाली पाहिजे मग इथं शंभर लोकांना बेकार करून शासन म्हणता का तुम्ही एका माणसाचं घर घरा बारा म्हणून करता चाललंय आमची सगळ्या प्रशासनाला विनंती आहे एक लविकचं धोरण तात्काळ बंद करा याच्यामध्ये आपल्या माहितीसाठी सांगतो की याच्यामध्ये मोठ्या मोठ्या मंत्र्यांचं नाव घेतलं जातंय अधिकाऱ्यांकडून त्या मला त्या मंत्र्यांनी सांगितलं एफीसी मध्ये निर्णय झालाय असं असं मंत्र्यांनी पण आम्हाला सांगावं नाही तर आम्हाला एक दिवस आता आखाड चालू आहे सगळ्या ठेकेदाराला बोलवा एकदा वीज घाला सगळ्यामध्ये सगळ्यांना मारून टाका तुम्ही एकदा करता त्यांना ठेवताय तुम्हाला फक्त जनता मतदानाकरता पाहिजे असत फक्त तुमच्या मागे फिरायला पाहिजे असेल तर काय निकाल बिकारीत राहायचं कायमचं आज हा जो व्यवसाय शासनाच्या माध्यमात कोणत्या प्रकारे क्लबिंग करू नये हा आमची प्रामुख्याने मागणी आहे याबाबत परत रवी भाऊ आपण आपलं या ठिकाणी मत मांडावं एवढं झालं की सगळ्यांनी थांबायचंय आपण इलेक्ट्रॉनिक मीडियाला पण बोलवलेलं आहे आणि साहेबांना जाऊन निवेदन देऊ किंवा साहेब इथं असेल तर त्यांना विनंती आहे की आम्ही तुम्हाला या ठिकाणी निवेदन देतो रवी भाऊ बोला प्रथम मी जरा दिलगिरी व्यक्त करतो प्रवीणदादा गायकवाड जर काल हल्ला झाला माझे स्नेही जवळचे नातेवाईक इथं आमची शिवाजी मंडळ मंडळाला बरेच सगळ्या संघटना जमल्या त्यामुळे मला याला उशीर झाला आपण इथं जमले बरोबर इथं सचिव बरोबर हवे ते बरेच दिसत आहेत गेली आम्ही वीस पंचवीस वर्ष सामाजिक जीवनात काम करत असताना संघटनेच्या माध्यमातून दीड रुपये दीड कोटी पर्यंत रिक्षे आतापर्यंत सुगेना आपण आणून ठेवलेले पण रजिस्ट्रेशन आणून देता आपली भूमिका हीच होती सरकार जर तुम्हाला आम्हाला नोकरी देऊ शकत नसते तर निदान रजिस्ट्रेशन द्या जिथे करून पूर्ण कामं होतील आणि सुरेश भाऊ म्हणजे केदारी नमूद करा असं वाटतं या गव्हर्नमेंटच्या काळात हम करेचो कायदा असं चाललेलं तुम्ही पण एका पक्षाचे कार्यकर्ते मी का। पण आहे पक्षाचे पण म्हणजे चालले अक्षरशः चुकी चालले हम करेचो कायदा म्हणजे ती धडपशाही हुकुमशाही चालली अक्षरशः आपण जर हे सहन करत बसतो ना अक्षरशः आपल्याला येणार यायची वेळ तुम्ही बघायचे बरोबर आहे आणि यांना काय फरक नाही पडत मेला मेला अजून अजून कोण मेले यांना काय फरक नाही जनतेचं दुकान चालू आहे त्यांचा पगार बंद आहे का महिन्याला जर आपल्या पोरांना काम नसतील तर आपल्या अर्थ का जनरेशन त्याची होळी कारण आपण आंदोलनामध्ये घेऊन हवं आंदोलन होळी करू याची होळी करू तर तुम्ही आम्हाला काम देऊ बरं आता चाललंय काय क्लबिंग काय गरज आहे का पासष्ट कोटी पासष्ट कोटीचं काम पासष्ट कोटी किती ढग्यावर जगले असते हा अरे काय चाललंय काय का आम्ही काय दूध का काय हा म्हणजे अन्य किती याला पण मर्यादा आहे नवीन पोरांनी आता काय होतंय माहिती काय तो वस्तू टार्गेट केला जातो आम्ही या काय करून गॅबरेज नाही पुढा काही गॅव कारण नाही त्यामुळे प्रोटोकॉलसाठी चालले बस हे सगळ्यात सगळ्यांना माहिती आहे त्यामुळे आता सर्वांनी कसे आता एकजुटी सर्वांनी याची कायम ठेवलं पाहिजे एक दोन जो फुटले तर याला अर्थ राहतात आपल्यातले काही आहेत त्याचे गद्दार बरोबर आहे गद्दार आहेत बरोबर आहे त्यांना पण आपण पुढे भाऊ त्यांना कडक सांगता जातीच्या तरी एकजूट राहिली तर जर फुटाफूट झाली तर यातनं काही साध्य होत नाही तुम्ही किती आंदोलन करा काही हा त्यामुळे सगळ्यांनी इथून ठेवणं असं गरजेचं आहे जिल्हा परिषद सगळीकडे जा, थकबाकी किती आपण बघतोय <laughs> दोनच मंत्री म्हणले का म्हणले निधी मिळत नाही लाडक्या बहिणी लाडक्या बहिणीमुळे त्यांच्याच मंत्री म्हणताय हा आणि प्रदास सारवा तारोवा करताय सगळे फोन आला काय चाललंय काय लोक कामाला मिळत नाही लोक त्याला घरपासून सगळे मिळालं आपल्याला टीका करायची नाही पण ती वेळ आणली टीका करायची चाळीस पंचेचाळीस हजार कोटी तुम्हाला माहितीच तिकडे काढायला काय तुम्ही आम्हाला पैसे देणार कशी कामं करायची बरोबर आहे का माहिती अवघड परिस्थिती त्यामुळे आता सर्वांनी माझी विनंती आहे सुरेश भाऊ असतील सर्वांनी असतील की सर्वांनी एकदम ठेवा करत आपल्याला न्याय मिळेल नाही तर परिस्थिती फार वाईट आहे त्यांनी तर काहीतरी चार पाच वर्ष चार्ट केला वाटतं असं कळते की पाच वर्षात ठेकेदारांचं पेमेंट आता काय आज कमायला म्हणजे अवघड परिस्थिती कार काय म्हणजे अधिकारी आपल्या सोहळ करतात आम्हाला बोलत त्यांनी सांगितलं नाही ठीक आहे त्यांचे दुष्टप्रतिनिधी आपण त्यांना हे करू बोल साहेबीचं मी आज सगळ्याला विनंती करतो की आपल्या जिल्ह्याचं नेतृत्व सगळ्या संघटनेचं संघटनेच तुम्हाला एक विनंती माझी की सुरेश भाऊज यांनी आम्हाला सांगितलं की आपण मुंबई हायकोर्टामध्ये आपण हरलो तसं असतं प्रत्येक काल आणि मर्यादा असतो हरलो नाही हरलो नाही की हरलो नाही की जी आहे तो निर्णय आपल्या विरोधात केला आहे त्यांचं म्हणणं आहे की हा निर्णय जो आहे तो आम्ही मुंबई हायकोर्ट बदलू शकत नाही आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये दोन हजार बावीस मध्ये एक निर्णय तो एक मला बावीसचा निर्णय होता तुम्हाला माझी एक विनंती सगळ्यांना सुप्रीम कोर्टावर सुद्धा जास्त पैसे लागत नाही आज लोकांबद्दल यांनी संदर्भात विषय सगळ्यांनी काढला सुरेश भाऊ घेऊ आपण किती पाठांग दे आज जर इथं डोळा असता सरेच भाऊ तर इथं एवढं पाटणकण पूर्ण नसतं विविधांच्या किती या प्रत्येक तालुकामध्ये ज्या वेळेला एका माणसाने पुढाकार घेतला आणि त्यांनी हात दिली त्या ठिकाणी सगळ्यांनी तिथं हजर राहिलं पाहिजे तुम्हाला आज काम बसत नाही पण दोन दिवसांनी बसत बरोबर आहे यासाठी एक संघटना संघटना कशासाठी आपण लावलेली या संघटनेला तुम्ही सांगूच राहा मी भाऊंडला मला असे म्हणलं की तुम्ही प्रत्येक तालुक्यामध्ये आम्हाला सांगा पण सुप्रीम कोर्टामध्ये आपल्याला जायचंयच आपण सुप्रीम कोर्टामध्ये गेलो तर आपल्याला हे न्याय मिळेल तर हे कसं आहे ज्यांना जर तुम्हाला पाणी तसं आम्ही ओलत राहणार आम्ही आम्हाला समोर राहणार आम्ही सगळ्या कॉन्ट्रॅक्टरला सांगा की करियर भाऊ ज्या पाठीमागाऊ बारा त्यांनी काही लोकांना पटणार नाहीत विचार पण थोडं आयुष्यामध्ये भवितव्यात तुम्हाला जर तुमचं करिअर बनवायचं असेल तर संघटना फार महत्वाची या तुम्ही ह्या संघटनेला जर तुम्ही वगैरे राहिला तर मी म्हणतो दहा काम नाही मिळेल एक तर काम मिळेल आणि जर एकदमच टेंडर जर काढलं तर तुम्हाला रेजिस्ट्रेशन करायला किती खर्च येतो आईवडिलांना शिकवायला किती खर्च येतो तुमचं पण डिग्री घ्यायला किती खर्च येतो याचा तुम्ही कॅल्क्युलेशन केलं तर तेवढं तुम्ही पैसे बी कमवू शकत नाही शेवटी कागद तुमच्या बरोबर राहील आणि गळ्यामध्ये घालून घेरायला लागेल त्यांनी मी सांगितले आता आज निवेदन देऊ नंतर आठ दिवसानंतर त्यांना थोडंफार काम आहे आठ दिवसानंतर त्यांच्या विचाराने काय नियोजन करायचे का अध्यक्ष कोणाचे आपले ग्रामीण बाबतीत पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष तर सगळ्यांनी त्या ठिकाणी आपल्या गुन्हेदारांना सगळ्यांना जेवण्याचा सर्वांनी एक एक संघ राहायचा अशी माझी तुम्हाला मी विनंती करतो आणि इतकंच थांबतो